नमस्कार रसिक श्रोते हो, नमस्कार. मी विजय चंद्रकांत महामिने आपणासमोर श्री चंद्रकांत महामिने यांनी लिहिलेले खाणावळ ते लिहिनावळ या आत्मचरित्रातला एक भाग, त्या भागाचे मी अभिवाचन करतोय. मित्रांनो, माझ्या कथाकथन या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग अभिवाचनाला सुरुवात करूया. नगर जिल्ह्यातले दोन अविवाहित तरुण मुंबईत सरकारी नोकरी करतायत ही बातमी मुंबईतल्या आमच्या ज्ञाती बांधवांना पारखे कुटुंबियांमार्फत समजली होती व वधूपित्यांनी त्या दृष्टीने चौकशी सुरू केली होती. त्याला झटपट प्रतिसाद मिळून माझा सहकारी चंद्रकांत निऱ्हाळी याचे लग्न 1955 सालच्या मे महिन्यात झाले व तो जेकब सर्कलला श्वशुरगृही राहण्यास गेल्याचे मी यापूर्वी सांगितले आहेच. आता आता वधूपिते माझा पिच्छा पुरवू लागले होते. मला खरं तर महाविद्यालयीन शिक्षण घ्यायचे होते, त्यामुळे या विषयाकडे मी फारसे लक्ष दिलेच नव्हते. पण एका वधूपित्याचे थोरले बंधू यांनी पारखे आजीमार्फत बराच दबाव आणला तेव्हा या बाबतीत काय तो निर्णय माझे वडीलच घेतील ही सबब सांगून मी चेंडू मुंबईहून थेट कोल्हारला टोलावला असं कुणाला वाटेल. पण त्या काळात विवाह या विषयाबाबत संबंधित वधूवरांना सांगण्याचा, त्यांचे मत घेण्याचा, त्यांच्या आवडीनिवडीचा विचारच होत नसे. वधूपिता, वरपिता व दोन्हीकडचे नातेवाईकच सारं काही ठरवीत असत. आणि ज्ञातीमधल्या मुलामुलींचे लग्नाचे वय तरी काय होते? मुलीचे 10 ते 12 वर्ष व मुलाचे 15 ते 16 वर्षाचे. माझे थोरले बंधू व 3 बहिणी यांची लग्ने या वयातच लावून देण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर मी तेव्हाचा 21 वर्षाचा तरुण घोडनवराच म्हणायला हवा. 1955 सालच्या दिवाळीसाठी मी गावी जायचे ठरविले. त्या प्रवासाची तयारी म्हणून लोखंडी पेटी खरेदी केली, कारण तोपर्यंत लेदर सुटकेस वगैरे प्रकार मला ठाऊकच नव्हते. ती बॅग भरून मी मध्य रेल्वेच्या दादर स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर रात्री 8 वाजण्याच्या सुमारास हजर झालो. मुंबईला आल्यापासून जवळपास 10-11 महिन्यांनी घरी जात होतो. तो पावेतो इतका दीर्घकाळ मी कधीच सलग दूर राहिलो नव्हतो. त्यामुळे घरच्यांना भेटण्याची उत्सुकता, ओढ होतीच. कधी एकदा गाडी येते व मी आत शिरतो, खिडकीजवळची जागा पकडतो आणि नाशिक रोडच्या दिशेने माझा प्रवास सुरू होतो, अशी माझी मानसिक अवस्था झाली होती.
अखेर व्हीटीहून सुटलेली रेल्वेगाडी दादर स्टेशनात घुसली व ती लोखंडी पेटी हातात घेऊन मी सज्ज झालो. पण कसचं काय, गाडी प्लॅटफॉर्मला लागून थांबते कुठे, नाहीतर मुंगळ्यासारखे प्रवासी दारात घुसू लागले. मी ती पेटी घेऊन समोर आला त्या डब्यात घुसण्याचा प्रयत्न केला. तो अयशस्वी झाल्याने पुढच्या डब्याकडे पळालो. तिथे तीच परिस्थिती. मग आणखी पुढला डबा. पण आहे त्या पेटीसह मला दारातल्या गर्दीतून घुसताच येईना. आता ती लोखंडी पेटी मला त्रासदायक वाटू लागली. तरी तिच्यासह माझी प्लॅटफॉर्मवरील पळापळ चालूच होती. शेवटी गाडीला हिरवा सिग्नल मिळाला व ती हळूहळू ढळू लागली. मी प्लॅटफॉर्मवरच. आणि तेवढ्यात नवल घडलं. दरवाजात प्रवाशांची मुळीच गर्दी नसलेला डबा माझ्या पुढ्यात आला. गाडीने अद्याप वेग घेतला नव्हता. मी गाडीची गती घेऊन प्रथम पेटी दारातून आत लोटली व मारुततुल्य वेगे मी स्वतः गाडीत शिरलो. आणि गाडी मिळाल्याचा आनंदी श्वास घेतो न घेतो तोच, "अरे उतर जाओ, ये लेडीज कंपार्टमेंट है, देखा नहीं क्या?" बायकी आवाजातला प्रश्न. माय गॉड, मी हादरलो. "घाटी दिखता है," दुसऱ्या महिलेची प्रतिक्रिया व पाठोपाठ पोलीस को बुलाने की धमकी. घोडचूक माझ्या लक्षात आली आणि मी ती सुधारण्यासाठी मी पटकन उतरलोही असतो, पण तोवर गाडीने प्लॅटफॉर्म मागे टाकून वेगाने कल्याणकडे धावण्यास आरंभही केला होता. त्यामुळे मी गाडीतून उतरू शकत नव्हतो आणि धमकीतला पोलीस गाडीत शिरू शकत नव्हता. "माफ करा बहनजी, अगले स्टेशन पर उतर जाऊंगा," मी आश्वासन दिले व दरवाजा बंद करणार तोच त्या महिलेने हुकूम केला, "दरवाजा बंद मत करो." झालं. मी हुकुमाची तामिली केली. उघड्या दारात उभा राहिलो. पुढले स्टेशन यायला जवळपास तासभर वेळ लागला असावा. ते स्टेशन होते कल्याण. गाडी थांबली, पण प्लॅटफॉर्म होता विरुद्ध बाजूला. माझी पेटी उचलून मी त्या महिला राखीव डब्यातून प्लॅटफॉर्म असलेल्या दरवाजाकडे जाऊ लागताच एक महिला प्रवासी ओरडली, "ए, इधर से नहीं, उसी दरवाजे से उतरो." "लेकिन इधर प्लॅटफॉर्म नहीं है," मी उत्तरलो. त्याचवेळी प्लॅटफॉर्मच्या बंद दरवाजावर बाहेरचे प्रवासी हात आपटून उघडण्यासाठी ओरडत होते आणि आतल्यांना बाहेरचे प्रवासी आत येऊ द्यायचे नव्हते, म्हणून ते दरवाजा उघडीत नव्हते. यात माझ्याकडे त्यांचे दुर्लक्ष झाले असावे व गाडी कसाऱ्याच्या दिशेने चालू लागली. मी आपला दरवाजापाशी अंग चोरून उभा. खिडकीजवळच्या सीटवर बसून आरामात प्रवासात करण्याची मनीषा बाळगणारा मी दरवाजात उभा राहून हिवाळ्यातली गारठी हवा अंगावर झेलत होतो.
कसारा स्टेशनला तोच प्रकार. म्हणजे कसाऱ्याचा प्लॅटफॉर्म विरुद्ध बाजूला, महिलांची तीच धमकी आणि माझी तीच विनवणी. हा प्रवासी अगदीच घाबरट, निरुपद्रवी, शामळू वगैरे वगैरे असावा व या निर्णयाला डब्यातल्या महिला आल्या असाव्यात. मात्र दरवाजातच उभा राहण्याची सजा कायम ठेवीत त्या डुलक्या घेऊ लागल्या व थंडीने कुडकुडणारा मी घाट बोगद्यातून त्या अपरात्री माझा प्रवास इगतपुरीकडे चालू झाला. इजा बिजा अन तिजा झाला. इगतपुरी स्टेशनातही प्लॅटफॉर्म विरुद्ध बाजूलाच. इथे मात्र मला धमकावण्याऐवजी एक दोन महिला दरवाजा उघडून प्लॅटफॉर्मवर उतरल्या. त्या नक्कीच आता रेल्वे पोलिसाला घेऊन येतील या भीतीने मला ग्रासले व ऐन थंडीतही मला घाम फुटला. मग मात्र त्याच अवस्थेत माझी लोखंडी पेटी उचलून मी त्यांच्या पाठोपाठ प्लॅटफॉर्मच्या दरवाजाकडे धावलो व प्लॅटफॉर्मवर उतरून परागंदा झालो. अर्थात जवळच्या डब्यात शिरलो. असा माझा महिला राखीव डब्यातील प्रवास गारठ्याने कुडकुडायला लावणारा आणि भीतीने घाम फोडायला लावणारा. तेव्हापासून महिलांसाठी राखीव सूचना कुठेही वाचली की मला त्या प्रवासाची आठवण येऊ लागली व मी ताकही फुंकून पिणे या वाक्प्रचारानुसार काळजी घेऊ लागलो. पण नजीकच्या भविष्यकाळात मी स्वतःच एका महिलेसाठी राखीव होणार होतो हे कुठे तेव्हा मला ठाऊक होते. कोलारला घरी आलो तेव्हा आई गरोदर असल्याचे दिसले. वहिनींची कूस मात्र अजूनही उजवली नव्हती आणि सासूची बाळंतपणे करण्यातच त्यांचा काळ चालला होता. खानावळीच्या मोदपाक खाण्याची सर्व जबाबदारी या सासू सुनेवरच होती. वर कामाला महिला कामगार असायची. व्यवसाय बऱ्यापैकी चालू झाला असावा. पिताजी व बंधू शिक्षकाची नोकरी सांभाळून गिऱ्हाईकी करीत होतेच. मी बाहेरगावी असल्याने माझ्याकडून व्यवसायाच्या होणाऱ्या त्या अल्पस्वल्प सेवेत खंड पडला होता. या साऱ्या धबडग्यात मला वहिनींच्या स्वभावाचं आगळेपण विशेष वाटायचं. स्वतःला अपत्यप्राप्ती होत नव्हती त्याचं दुःख त्यांना नक्कीच होत असणार, पण ते मनात ठेवून त्या एकत्रित कुटुंबात त्या एकरूप झाल्या होत्या. त्यांचं लग्न होऊन त्या आमच्या घरात आल्यानंतर सासूची बाळंतपणे तर करीत होत्याच, पण नवागत बाळ स्वतःचंच समजून त्याला माया लावित होत्या, त्याला वाढवीत होत्या. त्याच वर्षीच्या म्हणजे 1955च्या डिसेंबरमध्ये आई प्रसूत होऊन मुलगा झाला. त्याचे नाव सूर्यकांत ठेवण्यात आले. आईच्या या बाळंतपणातही वहिनींनी सासूची सेवा केली होती.
1956च्या फेब्रुवारी, कदाचित मार्च महिन्यात मला मुद्दाम गावी बोलावण्यात आले. तुझ्यासाठी पुणतांब्याच्या ढुमणेंची मुलगी आम्ही पाहिली. मुलगी सुंदर आहे, तरी पण तूही बघून ये, असे वडिलांनी सांगितले. पण दादा, मी काही बोलणार तोच त्यांनी चढ्या आवाजात सुनावल्याचे आठवले. सांगितलं तेवढं कर. पुढील शिक्षण घ्यायचा किडा माझ्या डोक्यात वळवळत होता. सिंगल रूमवाल्या पारख्यांच्या आश्रयाला मी होतो. फुटपाथवर वा टपरीत रात्री निद्रा घेत होतो. त्यात लग्न? पण बाबा वाक्यम प्रमाणमचा तो जमाना होता. त्यात वडिलांचा स्वभाव काहीसा संतापी. शिवाय त्यांच्या दृष्टीने मी आधीच घोडनवरा झालो होतो. गावातल्या माझ्या समवयीन सोबत्यांची लग्ने केव्हाच झाली होती. थोरल्या बंधूंच्या कानावर ही अडचण घालावी तर त्यावेळी त्यांना नेमके संगमनेरला प्राथमिक शिक्षकाच्या कोर्सला शाळा खात्यातर्फे पाठविण्यात आले होते. अर्थात त्यांनी सांगितले असते, तुला शिकायचं तर शिक, लग्नाचा आणि शिक्षणाचा परस्पराशी काय संबंध? मी नाही का हा 2 वर्षाचा शिक्षण कोर्स करील? पुणतांबे गाव कोल्हारपासून तसे जवळच, 20 एक किलोमीटर अंतरावर. तिथे गोदावरी नदीकाठी चांगदेव महाराजांची समाधी आहे. महाशिवरात्रीला चांगदेव महाराजांची जत्राही भरते. आईबरोबर या जत्रेला मी विद्यार्थी असताना बैलगाडीतून गेलो होतो आणि आता मुलगी बघण्यासाठी जावे लागणार होते. सार्वजनिक वाहनाने कोल्हारहून पुणतांब्यास जाणे किचकट व वेळखाऊ होते. ST बसने कोल्हारहून श्रीरामपूरला जाणे, 2-2.5 तास तेथे थांबून रेल्वे पुणतांबे असा प्रवास करावा लागे. म्हणजे काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजूंवरून जाण्यासारखे होते. मात्र तिसऱ्या बाजूवरून सायकलवरून गेल्यास अंतर कमी. त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंची बेरीज तिसऱ्या बाजूहून अधिक असते, हे भूमितीतले प्रमेय होतेच. माझा गाववाला समवयस्क मित्र शंकर मारुती फलटणे याला बरोबर घेतले. एका सायकलीवर त्याला डबल सीट घेऊन आम्ही दोघे सकाळी साधारण 9 वाजण्याच्या सुमारास बैलगाडीच्या रस्त्याने पुणतांबेस पोचलो. गावच्या मुख्य बाजारपेठेतच वधूपित्याचे किराणा दुकान व मागच्या बाजूस निवासस्थान होते. कोल्हारच्या इतर ज्ञाती बांधवांशी पुणतांब्याच्या ढुमणेंचे सोयरे संबंध आधी असल्याने त्यांचे येणे जाणे होतेच. त्यामुळे वधूपित्याने आम्हाला यापूर्वीच बघितले असावे, कारण त्यांनी पटकन ओळखले व आमचे स्वागत केले.
खरं तर मुलगी बघणे ही औपचारिकताच होती, कारण घरच्या वडीलधाऱ्यांनी मुलगी आधीच पसंत केली होती. पण मला एवढी सवलत दिली गेली की आमच्या घरात क्रांतिकारक सुधारणा होती. काही वेळ बैठकीत बसून शंकरशीच गप्पा मारीत राहिलो. शंकरचा स्वभाव गमत्यार. मला म्हणाला, नीट बघून घे बरं मुलगी, नाणं खणखणीत वाजलंच पाहिजे, नाहीतर नंतर तक्रार करशील. आईने आधीच माहिती दिली होती, पोरगी चांगली गोरी गोमटी, नाकी डोळस आहे आणि सहावीमध्ये शिकती. मी मनात हिशेब केला, पाचवे वर्ष पूर्ण झाल्यानंतर शाळेत घातले असेल तर अधिक 6 वर्ष धरूया, म्हणजे सध्या ती 11 वर्षाची असेल. माझी शंका आईला सांगताच ती म्हणाली होती, नाही रे, 14 वर्षाची नाती धुती आहे, म्हणजे प्रत्येक इयत्तेत 2 वर्ष घालवलेली दिसत आहेत. यावर पुन्हा आईने माझे शंका निरसन केले होते. आईबापाची पहिलीच लाडकी लेक, तिला उशिरा शाळेत घातलं असं तिची आई म्हणाली. म्हणजे आता 14 वर्षे वयाच्या 6वी इयत्तेत शिकणाऱ्या शाळेच्या गणवेशातल्या किंवा फ्रॉकमधल्या 2 वेणा घातलेल्या मुलीला बघायचं, ही कल्पना मनात घोळवीत गादीवर बसून तकियाला टेकून आम्ही दोघेजण मुलीची प्रतीक्षा करीत होतो. काही वेळाने मुलगी चहाची कपबशी घेऊन बैठकीत आली. काही वेळाने मुलगी चहाची कपबशी घेऊन कशीबशी बैठकीत आली. हो, कशीबशीच म्हणायला हवी, कारण तिला चक्क नऊवारी लुगडं नेसवण्यात आलं होतं. डोक्यावरून पदर घ्यायला लावला होता. त्या नऊवारी लुगड्याचा बोजा अंगावर पेलत व हातात चहाचा कपबशांचा ट्रे धरून तोल सांभाळत चालणं तिला अवघडच झालं होतं. चहा वाटपानंतर तिच्या वडिलांनी सुमन बैस की असे म्हटले. त्यावरून मुलीचे नाव मला समजले. ती लुगड्याचा घोळ सावरून खाली मान घालून बसली. काही बोलणं नाही की प्रश्न प्रश्न विचारणं नाही. चहापान झालं व बघण्याचा कार्यक्रम संपला. मी व मित्र शंकर सायकलीवरूनच चांगदेव महाराज समाधीचे दर्शन घ्यायला गेलो. परतल्यावर भोजन करून कोल्हारला परतण्यासाठी निघालो. इतकं सविस्तर सांगण्याचा उद्देश एवढाच की मुलगी बघण्याची मला मिळालेली सवलत बघण्यापुरतीच मर्यादित राहिली. अशा रीतीने मुलगी बघून मुंबईला परतलो. घरच्या वडीलधाऱ्यांनी मुलगी आधीच पसंत केली असल्याने माझ्या पसंतीचा प्रश्नच उद्भवला नव्हता. त्याच वर्षीच्या म्हणजे 1956च्या मे महिन्यातली लग्नतिथी ठरली.
मुंबईत नोकरीत असूनही मुंबईतल्या मुलीचा विचार न करता पुणतांब्याच्या ढुमणेंच्या मुलीशी माझी सोयरीक जुळल्याचं ऐकून दत्तू पारखेंच्या आजीनं विचारलं, कोणत्या ढुमण्यांशी जुळली रे सोयरीक? पुणतांब्यात 4-5 घरे ढुमण्यांची होती. मी म्हणालो, पंढरीनाथ ढुमण्यांची मुलगी. असं व्हय, म्हणजे माझे जावई काशीनाथनी पुतणी बहिरीच की, आजी म्हणाली. त्यासरशी मी हादरलो. बहिरी? बहिरीशी आपलं लग्न होणार? मी कपाळाला हात मारून घेतला. स्वतःला दोष दिला. मुलगी बघितली तेव्हा आपण एकही प्रश्न तिला विचारला नव्हता. विचारला असता तर तो तिला ऐकू गेला नसता, म्हणजे ती बहिरी असल्याचे कळले असते व मुलीतला हा दोष आईला सांगितला असता. तरीही मी घाई केली. त्वरित पत्र लिहून मुलीबाबत समजलेली माहिती घरी कळविली व बहिऱ्या मुलीशी मी लग्न करू का असा प्रश्न वडिलांना विचारला होता. हा प्रश्न खरा तर आईला होता, पण पत्रव्यवहार कुटुंब प्रमुखाच्याच नावाने करण्याची प्रथा असल्याने पत्र वडिलांच्या नावेच लिहिले होते. अर्धा दिवस भाऊच्या अक्षरातले खुलाशाचे पत्र आले. मुलीचे बहिरी हे नाव नवसाचे आहे. या मुलीआधीची तिच्या आईची मुलं जगत नव्हती, बाळंतपणातच जायची. कुणाच्या तरी सल्ल्यावरून तिच्या आईने भैरोबाला नवस केला होता. मुलगा झाला तर त्याचं नाव भैरोबा व मुलगी झाली तर बहिरी ठेवीन, पण माझं मूल वाचू दे. त्यानुसार तिचं नाव बहिरी ठेवण्यात आलं. अन नात्यातली माणसं तिला त्याच नावाने बोलवतात, पण कागदोपत्री मुलीचं नाव सुमन आहे. श्रद्धा म्हणा वा अंधश्रद्धा, त्या नवसामुळे सुमन तर वाचलीच, पण तिच्या पाठीवर सुमनच्या आईला एक कन्या व नंतर एक पुत्रप्राप्ती झाली. त्यांना नवसाची नावे न ठेवताही देवदयेने ती सुखरूप राहिली. माझी शंका मात्र दूर झाली होती. 17 मे 1956 रोजी सकाळच्या गोपाळ मुहूर्तावर पुणतांबे येथे विवाह आयोजित करण्यात आला होता. मी 15 दिवसांचा रजेचा अर्ज लग्नपत्रिका जोडून दिला. पन्नाशीतले कार्यालयीन मुख्याधिकारी इंजिनियर सरदारजी होते. शिपायामार्फत मला साहेबांनी त्यांच्या चेंबरमध्ये बोलावून घेतले. शादी के लिए इतनी छुट्टी? साहेबांनी प्रश्न केला व त्यांनीच उत्तर दिले, शादी के पहले 2 और शादी के बाद 2 दिन और शादी का एक दिन, 1 week is sufficient Mister Mahamane. Excuse me sir, मी म्हणालो, शादी के बाद कम से कम एक सप्ताह की छुट्टी. What for?
साहेबांच्या अरसिकतेची कीव करावी की ड्युटी फर्स्ट या तत्वानुसार कमीत कमी रजा घेऊन ड्युटीवर हजर व्हावे या हेतूबद्दल त्यांचे कौतुक करावे, हा प्रश्न मला पडला. मी उत्तरलो, "सर, शादी के बाद नवरा नवरी को बहुत कुछ करना पड़ता है." यावर साहेबांनी स्मित केलं, पण ते दाढी मिशांतून दिसणार नाही याची खबरदारी घेतली असावी. अर्थात त्या स्मितामागचा हेतू समजून मी खुलासा केला, याने देवदेव करना पड़ता है सर. क्या करना पड़ता है? देवदेव शब्द ऐकून त्यांचा आधीचा स्मितामागचा संशय विरला. शादी के बाद नवरा नवरी को मिलकर बैलगाड़ी में बिठाकर वरात निकाली जाती है और गांव के सब मंदिरों में जाकर देवों का दर्शन लेना पड़ता है. उस वक्त गांव वालों को प्रसाद के लिए बुलाया जाता है. वो प्रसाद वाटप नवरदेव कोच करना पड़ता है. साहेबाला पटविण्यासाठी मी सत्याच्या प्रसादाबरोबरच असत्याचेही तीर्थ देऊ लागलो. इतनाच ना, शादी के बाद के ये दो दिन काफ़ी है. साहेबांनी हिशोब केला. सर, उसके बाद हमारे गांव से 10 मैल दूर के खंडोबा के दर्शन को बैलगाड़ी से जाना होता है और उसके दूसरे दिन पुणे जिले में जेजुरी के खंडोबा को 9 लाख पायरी चढ़ के जाना होता है. क्या? 9 लाख पायरी? यानी मीन्स 9 लाख स्टेप्स चढ़कर पर्वत पर जाना पड़ता है. वो मराठी में गाना है ना, आपने सुना होगा, देवा तुझी सोन्याची जेजुरी, गडाला 9 लाख पायरी. या गाण्यावरूनच मला जेजुरीच्या गडाच्या पायऱ्यांची संख्या समजली होती, कारण मी तोपर्यंत जेजुरीला गेलोच नव्हतो. आणि नंतर जेव्हा जाणे झाले तेव्हा दिसले, 9 लाख पायरी हा त्या गीतकाराचा प्रतिभा विलास होता. और आता साहेबांची जिज्ञासा जागी झाली असावी. फिर जेजुरी के खंडोबा का दर्शन लेकर वापस लौटने के बाद जागरण गोंधळ किया जाता है. ये क्या होता है? दो गोंधळी आदमी और एक गोंधळी औरत रातभर. क्या? या क्या प्रश्नावरून साहेबांना वेगळाच संशय आल्याचा मला संशय आला. त्या संशयाचे निराकरण करण्यासाठी व गोंधळाविषयीच्या गोंधळात आणखी भर घालण्यासाठी मी म्हणालो, तुनतुने, टिमकी, एकतारी, पिपाणी ये वाद्य बजाए जाते हैं, टेंभा जलाया जाता है और उस पर हल्दी फेंकी जाती है. औरत गोंधळी पाँव में घुंघरू बांध के नाचती है. ये लोग खंडोबा के गाने रात भर गाते हैं और सवेरे लंगर तोड़ा जाता है सर.
माझ्या रजेच्या समर्थनार्थ मी अखंडितपणे वाजवीत असलेल्या वाकटिमकीला कंटाळून पुढे कोणताही प्रश्न न विचारता साहेबांनी रजा मंजूर केली. 17 मे 1956 रोजी गोपाळ मुहूर्तावर पुणतांबेस विवाह सोहळा आयोजिला होता. एकाच मांडवात दोन लग्ने होणार होती. सुमनची नाशिकस्थित चुलत बहीण हिचेही लग्न ठरले होते आणि खर्चाच्या दृष्टीने सोयीचे म्हणून एकीच्या खर्चात दोघींचे विवाह योजिले होते. खेड्यातला लग्नसोहळा, घरापुढे मांडव, मांडवात मडक्याचे बोहले, तडमताशा, सनई संबळपासून स्थानिक बँडवाल्यांचा बँड अशी वाद्ये आणि नवरदेवाची मारुती मंदिरापर्यंत घोड्यावरून मिरवणूक हे सारं प्रथा परंपरेला धरून या लग्नात दोन घोडे मांडवाबाहेर सजून रिकिबीसह उभे होते. आम्ही नवरदेव कपाळावर मळवट भरून, बाशिंग बांधून, सूट बूट फेटे परिधान करून सज्ज झालो. अर्थात त्या क्षणापर्यंत प्रत्यक्षात जाऊ द्या, लाक्षणिक अर्थानेही मला घोड्यावर कोणी बसवले नव्हते. अश्वशक्ती, हॉर्स पॉवर हे शब्द विज्ञानाच्या तासाला आणि for want of a nail battle was lost हे सुभाषित इंग्रजी विषयाच्या तासाला शिकलो. शिवाय माझ्या खेड्यात शाळकरी वयात असताना घोड्याच्या पायांना नाळ ठोकताना लोहाराला बघितले होते. घोड्याची लात आपल्याला लागणार नाही अशी दक्षता घेऊन एवढ्यापुरताच माझा घोडा या जनावराशी संबंध आला होता. हां, आता घोड्याऐवजी एका घोडेस्वाराशी माझा निकटचा संबंध आला होता. अर्थात त्याच्या घरी घोडा नव्हताच, त्यामुळे प्रत्यक्षात घोडेस्वारी करण्याचा त्याच्यावर व त्याच्या घरच्यांच्या वडीलधाऱ्या माणसांवर प्रसंग कधीच आला नव्हता. आणि तरीही तो घोडेस्वार होता माझा शाळा सोबती, फक्त आडनावापुरता घोडेस्वार होता. ऐन लगनघाईत मी हे काय अश्वपुराण लावले असं कोणालाही वाटेल, पण त्याचं कारण सांगण्यासारखं आहे. मांडवाबाहेरच्या दोनपैकी एका घोड्यावर दोघा जणांनी मला बसविले व रिकिबीत पाय घालण्यास सुचविले, पण रिकिबीत जाण्याआधीच पायासह माझे शरीर चक्क जमिनीवर टेकले. आपल्या पाठीवर स्वार होण्याची घोडचूक माझ्यासारख्या कुणा लुंग्यासुंग्याने केली होती. माझी ती घोडचूक त्या घोड्याने अशा रीतीने पाडापाड करून सुधारली होती.
थोडीशी खळबळ उडाली. जणू काही झालंच नाही असं समजून त्या दोघा जणांकडून लगेच मला दुसऱ्या घोड्यावर बसविण्यात आलं. आता पुन्हा तीच घोडचूक होणार असे वाटले, पण हे दुसरे घोडे माझ्या ओझ्याने फुरफुरले सुद्धा नाही. पण मला पाडणाऱ्या घोड्याने दुसऱ्या नवरदेवाला छानपैकी स्वीकारले. त्यामुळे मला दुसऱ्या घोड्याचा लगाम हाती घेताना शंका आली होती, मला घोड्याने पाय उतार व्हायला भाग पाडले की मला ज्या दोघांनी उचलले होते त्यांनी माझी घोड्यावर मान पक्की होण्याआधीच मला घोड्याच्या हवाली केले होते का? नेहमीच्या प्रथेनुसार एका मांडवात ही दोन लग्ने संपन्न झाली होती. लग्नात नवरीचं नाव बदलण्याची प्रथाही पाळण्यात आली. कुमारी सुमनचं नामांतर सौ शीला या नावात करण्यात आले. त्या नामांतरांची प्रथा पाळायची म्हणून बदल असा प्रकार नव्हता. माझ्या एका बहिणीचं नाव सुमन होतं. हाक मारताना घोळ होऊ नये म्हणून आईनेच या नामांतरात पुढाकार घेतला होता. तिने फक्त मला विचारले होते काय नाव ठेवावं, आणि मी शीला हे नाव सुचविलं होतं. लग्नाआधीची सुमन ढुमणे त्या वर्षीच्या वार्षिक परीक्षेत 6वी पास होऊन 7वी इयत्तेत गेली होती. शिक्षण चालू ठेवलं तर वर्षभरात शीला बोर्डाची 7वीची परीक्षा पास होऊ शकेल. आपली बायको किमान 7वी पास तरी हवी ही माझी इच्छा होतीच. आधीच ग्रामीण भागात मुलींच्या शिक्षणाबाबत त्या काळात तरी पालक मनावर घेत नव्हते. त्यात आमच्या समाजात या बाबतीत बोटावर मोजण्या इतक्या कुटुंबांचा अपवाद वगळता सारा आनंदी आनंदच होता. म्हणून मी माझी इच्छा प्राथमिक शिक्षक असलेल्या भाऊकडे व्यक्त केली होती. त्यांनी शिक्षणाचे महत्त्व जाणून संमती दिली होती. नाहीतरी जागेअभावी मी शीलाला लगेच मुंबईस नेऊ शकत नव्हतो. प्रश्न फक्त एवढाच होता की परंपरेनुसार तिला सासरी राहण्याऐवजी माहेरी एक वर्ष ठेवावं लागणार होतं. लग्न झाल्यानंतर मुलगी सासरऐवजी माहेरीच राहिली तर कारणांचा शोध घेण्याच्या भानगडीत न पडता लोक आपापसात कुजबुजू लागण्याचा तो काळ होता. लोकावपाद निर्माण होण्याची भीती. मात्र शीलाच्या वडिलांनी आनंदाने ही जबाबदारी स्वीकारली होती. मग काय, ती पुणतांब्याला तर मी मुंबईला रवाना झालो. वसंत भुवनमधले पारखे निवासस्थान. रात्री टपरीत किंवा पाऊस असेल तर इमारतीच्या 5 फूट रुंदीच्या गँगवेत आणि उन्हाळ्यात मोकळ्या कामगार मैदानात निद्रा हा क्रम पुनश्च सुरू झाला. धन्यवाद.